maharashtra live मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पहिली महत्त्वाची बातमी, वैष्णवी हागवणेच्या मृत्यूनंतर बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेश चव्हाणला अखेर बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलंय. निलेशला दहा दिवसांनंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेतलंय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ हगवणे कुटुंबियांनी याच निलेश चव्हाणकडे दिलं होतं. ज्यावेळी कसपटे कुटुंबीय बाळाचा ताबा घेण्यासाठी गेलं त्यावेळी निलेशनं बंदुकीचा धाक दाखवत त्यांना धमकावलं होतं. त्यानंतर त्याच्यावर बावधन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यावर एकवीस तारखेपासून निलेश चव्हाण फरार होता. अखेर आज त्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. दरम्यान निलेश चव्हाणचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. सुरुवातीला निलेश दिल्लीला गेला, त्यानंतर तो राजस्थानला पोहोचला. राजस्थानमधनं त्यानं मध्य प्रदेश गाठलं आणि त्यानंतर मग तो उत्तर प्रदेशमधून नेपाळमध्ये गेला. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यानं चार राज्यातून प्रवास करत नेपाळ गाठलं. तिथूनच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांच्याकडून. मंदार, कशा प्रकारे अखेर या आरोपीला अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलंय, कसा ट्रेस, कसा मागोवा पोलिसांनी काढला?
एखाद्या सराईत गुन्हेगाराच्या पळून जाण्याच्या पद्धतीने हा निलेश चव्हाण वेगवेगळ्या राज्यांमधून पळत होता. त्याचं लोकेशन ट्रेस करणं हे पोलिसांसाठी सर्वात मोठं आव्हान होतं. पिंपरी चिंचवड पोलिसांची चार पथकं होती, पुणे पोलिसांची तीन पथकं होती. फील्डवरती ही पथकं काम करत होती. मात्र त्यापेक्षा अधिक महत्त्वाचं काम करावं लागत होतं ते टेक्निकल टीमला, जे या निलेश चव्हाणचं लोकेशन ट्रेस करत होते. कारण आपण पाहतो आहोत ट्रेनमधून हा प्रवास करतो आहे आणि ट्रेनमधून प्रवास करत असल्यामुळं सतत त्याचं लोकेशन बदलत होतं आणि त्यामुळं त्याच्यापर्यंत पोहोचणं अवघड बनलेलं होतं. भारताची सीमा ओलांडून तो नेपाळमध्ये गेला आणि याची कुणकुण पोलिसांना लागलेली होती. पोलिसांची पथकं त्याच्या मागावरती होती. नेपाळमधून तो आणखी कोणत्या देशामध्ये पळून जाऊ नये यासाठी त्याच्याबद्दलची लुकआउट नोटीस देखील पोलिसांनी जारी केली होती. पिंपरी चिंचवड पोलिसांनी केली होती, पुणे पोलिसांनी केलेली होती आणि नेपाळमधून आणखी कोणत्या देशामध्ये पळून जाण्याच्या आधी पोलिसांनी त्याला पकडण्यामध्ये यश मिळवलं. त्याला पकडून पुण्यामध्ये आणलं जाईल रात्री उशिरा. अपेक्षा आहे की उद्या त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. मात्र एखाद्या सराईत गुन्हेगाराच्या पद्धतीनं तो पोलिसांना हुलकावण्या देत होता, कारण याच्या आधी त्याच्यावरती जो दोन हजार बावीसला गुन्हा दाखल आहे, एक त्याच्या स्वतःच्या पत्नीचा छळ केल्याचा एक पत्नीचे स्पाय कॅमेऱ्याच्या सहाय्याने व्हिडिओ तयार केल्याचा, त्यामध्ये त्यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्यामध्ये यश मिळवलं होतं त्या त्यावेळी. आणि आत्ता देखील त्याचा प्रयत्न हाच होता की अटक काही करून टाळायची, मात्र पोलिसांची पथकं त्याचा माग घेत होती. खरं तर त्याला आधीच पकडणं अपेक्षित होतं, मात्र माध्यमांनी हे सगळं समोर आणल्यानंतर पोलिसांनी त्याला सहआरोपी केलं बावधनच्या मुख्य गुन्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर वारजेला देखील त्याच्या विरोधामध्ये वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. बंदुकीच्या साहाय्याने धमकावल्याचा, वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा, असे हे दोन गुन्हे त्याच्याकडे त्याच्यावरती आहेत.
खरंय खरंय.
त्याचबरोबर त्याच्याकडे वैष्णवीची सासू लता आणि वैष्णवीची नणंद करिश्मा या दोघींचे मोबाईल फोन असण्याची देखील शक्यता आहे. यासाठी या निलेश चव्हाणला पकडलं पकडलं जाणं आवश्यक होतं. अखेर दहा दिवसानंतर त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलंय.
निश्चित धन्यवाद मंदार या सविस्तर माहितीबद्दल.